नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय I love Nagar. नगर जिल्ह्यातील विखे विरुद्ध पवार हा सत्ता संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. या सत्ता संघर्षाचा नवा अध्याय यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय. विखेंचा कट्टर विरोध करणाऱ्या निलेश लंकेंना शरद पवारांनी लोकसभेसाठी मैदानात उतरवलंय. विशेष बाब म्हणजे निलेश लंके हे शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले होते. मात्र तरीही शरद पवारांच्या राष्ट्रवादीत लंकेंचं नेहमीच स्वागत करण्यात आलं. एक दिवस अचानक लंकेंनी अजित पवारांची साथ सोडली आणि शरद पवारांची तुतारी हाती घेत लोकसभेचं रणशिंग फुंकलं. या राजकीय खेळीमागे पवार विखे सत्ता संघर्षाची किनार आहे. आता पाहूयात पवार विरुद्ध विखे हा संघर्ष नेमका आहे तरी काय. शरद पवार विरुद्ध विखे हा वाद तब्बल 50 वर्षांहून अधिक जुना आहे. शरद पवार हे यशवंतराव चव्हाण गटातील तर बाळासाहेब विखे पाटील हे शंकरराव चव्हाण गटातील नेते होते. बाळासाहेब विखे पाटील आणि शरद पवार यांच्यातला वाद हा खऱ्या अर्थाने 1991च्या लोकसभा निवडणुकीमध्ये विकोपाला गेला. 1991 साली अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने बाळासाहेब विखे पाटलांना उमेदवारी टाळून यशवंतराव गडाख यांना काँग्रेसची उमेदवारी दिली. त्यामुळे विखेंना अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करावा लागला. यावेळी शरद पवारांनी गडाखांना निवडून आणण्यासाठी सगळी ताकद पणाला लावली आणि विखेंचा पराभव केला. हा पराभव विखे पाटलांच्या चांगलाच जिव्हारी लागला. त्यानंतर बाळासाहेब विखे पाटलांनी निवडणुकीतील प्रचारावर आक्षेप घेत न्यायालयामध्ये खटला दाखल केला. यावेळी शरद पवार व यशवंतराव गडाख यांच्या भाषणांचे पुरावे त्यांनी न्यायालयामध्ये सादर केले. या खटल्यादरम्यान शरद पवार यांच्यावर न्यायालयाने मोठा ठपका ठेवला. मात्र या घटनेमुळे गडाखांना 6 वर्ष निवडणुकीपासून वंचित राहावं लागलं. सर्वोच्च न्यायालयापर्यंत हा खटला गाजला. यावेळी निवडणुकीत भाषण करताना उत्तरेतील जनावरं दक्षिणेत येतील, पैसे देतील, सायकल देतील ते घ्या, पण मत काँग्रेसच्याच उमेदवाराला द्या असं वक्तव्य शरद पवारांनी केलं होतं. या वक्तव्यामुळे आचारसंहितेचा भंग झाला आणि याच खटल्याने देशाला निवडणुकीमध्ये आचारसंहितेचं महत्त्व किती असतं हे शिकवलं. हा संघर्ष पुढे शरद पवारांचे पुतणे अजित पवार आणि बाळासाहेब विखे पाटलांचे पुत्र राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातही सुरूच राहिला. फक्त दुसऱ्या पिढीपर्यंत हा संघर्ष सीमित राहिला नाही, तर तो पुढे तिसऱ्या पिढीकडे अजून तीव्र होत गेला. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलं. परंतु त्यावेळी शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने काँग्रेसने अहमदनगर दक्षिण मतदारसंघ मागितला. मात्र शरद पवार यांनी तो देण्यासाठी नकार दिला. यावेळी सुजय विखे पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ही निवडणूक जिंकली.
विखे कुटुंब व शरद पवारांमध्ये सत्ता संघर्ष बऱ्याच काळापासून असला तरी अजित पवार व रोहित पवार यांचे विखे कुटुंबाशी तेवढं वैर राहिलेलं नाही. आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विखे पाटलांना पराभूत करण्यासाठी शरद पवारांनी पारनेरचे आमदार निलेश लंके यांना उमेदवारी दिली आहे. लंकेंना देखील राजकीय डावपेच चांगलेच जमतात. त्यांच्या प्रचारासाठी शरद पवार हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघात 5 सभा घेणार आहेत. लोकसभेसाठी दोन्ही गटाकडून जोरदार प्रचारही सुरू आहे. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांची रणनीती कामी पडणार की पुन्हा सुजय विखेच लोकसभेचा गुलाल उधळणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.